होणार आहे. आताच नितीनजींनी ऑरेंजेसच्या संदर्भात, संत्र्याच्या संदर्भात सांगितलं. मला सांगताना आनंद वाटतोय नितीनजी की कालच आपण रिलायन्स फूड्स या कंपनीसोबत काटोलमध्ये चरणसिंग ठाकूरजी यांच्या मागणीवर काल त्यांनी एक नवीन फूड अँड बेवरेजेस पार्क हा घोषित केला. आता तो दीड हजार कोटी रुपयाची गुंतवणूक ते करतायत आणि तो स्केलअप करून पाच हजार कोटी रुपयापर्यंत ते नेणार आहेत. आणि त्यांची अपेक्षा आहे की राज्यातला सगळ्यात मोठा फूड पार्क हा काटोलमध्ये ते उभा करणार आहेत. आणि विशेषतः याच्यामध्ये संत्र्यावर प्रक्रिया हा एक अत्यंत महत्वाचा विषय हा काटोलमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या हस्ते होणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक अतिशय चांगला निर्णय आपण झाला.